नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. तुम्ही गौरी जोशीचा इंटरव्ह्यू बघितलात ना? तिने सांगितलं ते तुम्हाला लक्षात आलं असेलच. तिचा पस्तीस इंच आणि सहा किलोचा वेट लॉसचा प्रोग्राम होता. त्यापैकी तिची बावीस इंच ओव्हरऑल सरकम्फरन्स किंवा ज्याला मेजरमेंट रिडक्शन आहे ती झालेली आहे. चार किलो weight loss झालेला आहे आणि तिचं H B A one C हे सहा पॉईंट दोनवरनं अवघ्या वीस पंचवीस दिवसामध्ये ते पाच पॉईंट नऊला आलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की तिची त्याच्यामध्ये एक गोव्याची ट्रिप पण झाली. पण तुम्ही गावाला जाणार असाल किंवा ऑल ऑफ अ सडन तुम्हाला लग्नाला जायचं असेल किंवा कुठल्याही बाहेरची टूर असेल तर तुम्ही you can contact me directly की मॅडम इथे इथे ह्या ह्या गोष्टी अवेलेबल असणार आहेत. मग मी तुम्हाला सांगते की लग्नाच्या जेवणात काय काय जेवायचं आणि काय अव्हॉइड करायचं. तुम्ही भरपेट लग्नाचं जेवण करून सुद्धा तुमचं वजन कसं वाढणार नाही, that is my job. Okay, so think fit, stay fit. आजच वृषाली जॉईन करा.